पौष्टिक असा सर्व भाज्या घातलेला बन्सी रव्यापासून केलेला व्हेज उपमा हा प्रकार आपण बघणार आहोत. गरम गरम उपमा आणि त्याच्याबरोबर हिरवी नारळाची चटणी कॉम्बिनेशन मस्त लागते. आता हा bansi rawa काय आहे? हा रव्याचाच एक प्रकार आहे. बन्सी जातीच्या गव्हापासून बनवलेला हा रवा आहे. हा जरा जाडसर आणि पिवळसर असतो आणि तेवढा पौष्टिकही असतो. ह्याचा उपमा किंवा शिरा मोकळा होतो. कुठल्याही फूड स्टोअरमध्ये किंवा ऑनलाईन हा सहज उपलब्ध आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण अशा वेगळ्या पौष्टिक recipe आम्ही नेहमीच दाखवत असतो. प्रथम आपण हा रवा भाजून घेऊया. एक वाटी bansi rawa मी भाजून घेत आहे. गॅस लो ते मीडियम फ्लेमवर ठेवून दोन मिनिटांकरता हा रवा भाजून घ्यायचा. थोडासा रंग बदलला की समजायचे रवा भाजून झालेला आहे. रवा भाजून झाला की तो बाजूला काढून ठेवू. आता त्याच कढईमध्ये मी चार चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये हळद आणि हिंग घालायचे आहे. या उपम्यामध्ये आपण हळद घातलेली आहे. आता याच्यामध्ये कढीपत्त्याची चार पाच पानं घातलेली आहेत आणि कांदा एक बारीक चिरून घातलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा पूर्ण शिजला की त्यामध्ये भाज्या घालायच्या. आता इथं मला हरभरे, मटार, पावटा, गाजर मिळालेला आहे, ते मी वापरलेले आहे. तसेच सिमला मिरचीसुद्धा एक बारीक चिरून घेतलेली आहे आणि हिरवी मिरची एक बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात भाज्या कमी जास्त करू शकता, याचे काही ठराविक प्रमाण नाही. पण सध्या पावटा, मटार आणि हरभरा छान मिळत आहे, त्यामुळे मी यात आवर्जून घातलेला आहे. पावट्यामुळे या उपम्याला एक वेगळीच चव येते. आता ह्या भाज्या तेलात छान परतून घ्यायच्या. झाकण ठेवून भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या. नंतर यामध्ये किसलेलं आलं आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. तोपर्यंत मी एकीकडे चार ते साडेचार वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. भाज्या चांगल्या परतल्या की त्यात पाणी घालायचे आणि झाकण ठेवून छान उकळी येऊन द्यायची. म्हणजे यातल्या भाज्या, पावटा, हरभरा व्यवस्थित शिजतो. आता यात चवीनुसार मीठ, थोडी साखर आणि भाजलेला रवा घालायचा आहे. मिश्रण चांगलं ढवळून घेते आणि ह्याच्यावर झाकण ठेवून मी हा रवा शिजवून घेत आहे.
दोन मिनिटांनी आपला रवा व्यवस्थित शिजतो. तुम्ही इथं बघू शकता आपला रवा चांगला शिजलेला आहे आणि भाज्याही व्यवस्थित शिजल्यात. आता यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून परत मिश्रण छान परतून घेऊ. तुपामुळे उपम्याला एक छान चव येते. आता यावर वा झाकण ठेवून ह्याला एक चांगली दणकून वाफ येऊन द्यायची आहे. तयार आहे आपला पौष्टिक असा बन्सी रव्याचा उपमा. हा रवा जरी दलियासारखा दिसत असला तरी दलिया वेगळा आणि bansi rawa वेगळा. bansi rawa हा बऱ्याच जणांना माहिती नाही म्हणून याची recipe आम्ही आमच्या चॅनलवर दाखवत आहोत. नारळाच्या ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर ह्याचे कॉम्बिनेशन मस्त लागते. ब्रेकफास्टसाठी, टिफिनसाठी किंवा रात्री जेवणाचा कंटाळा आला असेल तरी ही recipe तुम्ही करू शकता. ही recipe तुम्हाला माहिती होती का? माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच वेगळ्या वेगळ्या पारंपरिक recipe आम्ही दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे अशा वेगळ्या वेगळ्या recipe चे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.